नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. संतोष दादा नमस्कार. कसे आहेत तुम्ही संतोष दादा? आवाज येतोय माझा? ठीक दादा, जय माताजी, जय माताजी. हर हर महादेवजी, हर हर महादेवजी. आवाज येतोय? संतोष दादा, लाईक डन, 2 number. Thank you, thank you. Nilesh दादा म्हणतात लाईक डन, 2 नंबर. ओके. निलेश दादा, कुठून बोलताय तुम्ही? निलेश दादा, कसे आहात? मी मस्त निलेश दादा, तुम्ही कसे आहात? झाला का चहा नाश्ता तुमचं? संतोष दादा, नाही, आवाज नाही येत. निलेश दादा, झालं का तुमचं जेवण? नाही झालं माझं जेवण, तुमचं झालंय का? आवाज नाही येत. निलेश दादा म्हणतात खोपोली. कुठे आले? मुंबईकडे का? निलेश दादा म्हणतात हो. काय हो, आवाज येतोय? काय झालं आता आवाजाला? संदीप दादा, काय झालं हसायला? हो संदीप दादा, बहिणीवरती हस. मी बरे आहे. मेहनत करून म्हणजे काहीच उपयोग होत नाहीये. आता नाही ना नेटवर्क इश्यू येते? काय भंगार पडलं. आता पण येतोय का नेटवर्क इश्यू? नाही, आता येतं. नेटवर्क इश्यू येते. अच्छा, आता नाही ना येते? लाईक डन ताई, thank you. Butterfly, कशी आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. संदीप दादा, जय शंकर, जय शंकर. संदीप दादा, मी मस्त आहे. अरे वा वा वा, क्या बात आहे. खूप मस्त, भारी वाटलं दादा, तुम्ही मस्त आहे ते. Butterfly, thank you so much supporting comment केल्याबद्दल. बटरफ्लाय, मी तुझी खूप म्हणजे खूप मनापासून आभारी आहे. संदीप दादा, झालं का जेवण? संदीप दादा, आता येतोय ना व्यवस्थित आवाज? म्हणजे नेटवर्क वगैरे आहे ना व्यवस्थित? Butterfly, butterfly, butterfly. Sandeep दादा, जयशंकर, जयशंकर. संदीप दादा, हर हर महादेव, हर हर महादेव. नवीन आहेत त्यांनी पटपट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपले खूप छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल असतात, नक्की तुम्हाला आवडतील. बटरफ्लाय, मी मस्त ताई, तू कशी आहे? मी पण मस्त आहे.
चॅनलमध्ये एवढं परवडत नाही आहे. यूट्यूब चॅनल चालू करून खूप कष्ट करावं लागते. एवढं कष्ट करूनसुद्धा यूट्यूब एवढं व्हायरल करत नाही. जे कोणी असं आहे बघा, कसे पण व्हिडिओ बनवतात, त्यांचे खूप व्हिडिओ व्हायरल होतात आणि आपण मात्र एवढे व्हिडिओ बनवूनसुद्धा आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही. त्याच्यामुळे चॅनलकडे थोडं मी दुर्लक्षच केलं आहे, म्हणजे टाईमपाससाठी. पास. संदीप दादा, खूप छान ताई. अच्छा, भारी वाटलं दादा. शेतामध्ये काय आहे आता, काय लावले? संदीप दादा, जय शंकर, जय शंकर. तात्या भाऊ दादा नमस्कार. तात्या भाऊ दादा, झाला का चॅनल मॉनिटाईज? निलेश दादा बाय ताई. ओके ओके, बाय निलेश दादा, thank you so much. वेळात वेळ काढून आल्याबद्दल आभार आहे. तात्या भाऊ दादा, आमचा वेळ खराब होतोय, आमच्या लाईफ फुकट जातात. वेळ खराब होतोय म्हणजे मला समजेनाच दादा, काय म्हणले तुम्ही? मी नाही लाईव्ह घेत दादा. तात्या भाऊ दादा, विचारा संदीप दादा, मी लाईव्ह नाही घेते. बटरफ्लाय बाय बाय ताई. Okay butterfly, thank you so much. Sandeep दादा, लिंक पाठवली होती का? हो, पाठवली ना आत्ता. निलेश दादा रायगड. अच्छा अच्छा, रायगड. तात्या भाऊ दादा, तुम्ही लाईव्ह टाइमपास घेता म्हणल्यानंतर हा टाईम सध्या तर मी टाइमपाससाठीच घेते दादा, कारण काही डॉलर पडत नाही. एवढी मेहनतसुद्धा आपण एवढं कष्ट करतो, आपण 3-3 तास तास 2-2 तास लाईव्हवरती असतो, डॉलर नाही पडत आहे दादा. तुमचा आत्ता चॅनल मॉनिटाईज नाही म्हणून तुम्हाला जाणवत नाही, पुढे मॉनिटाईज झाल्यावरती तुम्हाला समजेल. म्हणजे मी जे आत्ताची लाईव्ह घेते हे फक्त तुमच्याशी बोलण्यासाठी घेते, पैशासाठी किंवा यूट्यूब चॅनल पुढे ग्रो करण्यासाठी नाही घेत. जे आहे त्यांच्यासाठी बोलता यावं. काही जुने लोक आहेत ज्यांच्याबरोबर मी कंटिन्यू बोलते, त्यांच्यासाठीच घेते. दादा, तुमचा चॅनल झाला का मॉनिटाईज? तात्या भाऊ दादा, तुम्हाला हळूहळू अनुभव येईल की हा बाबा, विशाखा ताईंनी आपल्याला काहीतरी सांगितलं होतं, खरंच ते खरं आहे म्हणून. काय नाही, वेळ वाया जातो. त्यापेक्षा आपण जर जॉब केला किंवा शेतामध्ये कष्ट केला तर त्याचा कदाचित आपल्याला प्रॉफिट मिळू शकतो, पण ह्याच्यामध्ये काहीसुद्धा नाही आहे. पीके दादा 4 नंबर लाईक डन ताई, thank you so much PK दादा. पीके दादा bye bye, good night. Okay, good night PK दादा. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. रोहित भाऊजी एवढे दिवस कुठे गेलेला? <laughs> आले कधीतरी यावं म्हणलं. संदीप दादा, तात्या दादा नमस्कार, जेवण झालं आहे का? तात्या भाऊ दादा रागवलेत माझ्यावरती, आहे ना तात्या भाऊ दादा? चांगलं सांगती बहीण उलट तरी त्यांना आता राग येणार माझा 100%.
संदीप दादा, नाचो रे नाचो. रोहित भाऊजी, एवढे दिवस का आली नाही? कुठे गेलेला? <laughs> नाही, टाईम नाही भेटत आहे, त्याच्यामुळं जेव्हा टाईम असेल तेव्हाच लाईव्ह घेणार आहे. रोहित भाऊजी, बोलो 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 बोलो. बोलण्यासाठी तर लाईव्ह घेतली. बोलो बोलो, फास्ट बोलो. संदीप दादा, thank you so much. Sandeep दादा, तुम्ही मला खूप सपोर्ट केला त्याबद्दल खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. नको घुमघुम करू बाबा, नको घुमघुम करू. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोण कुठे गेले दहीहंडी खेळायला, बघायला? सांगा मला फास्ट पटपट सर्वांनी. रोहित भाऊजी, आम्हाला करमत नव्हतं हो. बरं, एक आठवड्यातून एकदा घेत जाईल लाईव्ह. संदीप दादा, हर हर महादेव, हर हर महादेव. रोहित भाऊजी, मला करमत नव्हतं, काय करायचं? लाईव्ह चालू असतात ना बाकीच्यांच्या. रोहित भाऊजी रडतात ते. भरपूर लाईव्ह चालू असतात भाऊजी. नाशिककर 385, नमस्कार ताई. नमस्कार नाशिककर दादा. का ताई विसरली? लाईक केलं ताई, thank you so much. दादाच वाटतं ते मला, पण तरी विचारते, दादा का ताई? दादा, okay. Thank you, thank you नाशिककर दादा. स्वागत आहे तुमचं खूप खूप म्हणजे खूप मनापासून माझ्या लाईव्हवरती. कसे आहेत दादा तुम्ही? रोहित भाऊजी, परत त्यांची पण लाईव्ह चालू असल्याने तुमची पण, काय करायचं, कुणाकडे जायचं? म्हणजे आता त्यांची चालू आहे. कोणाची चालू आहे रोहित भाऊजी? मनोज दादांचं आगमन झालेलं आहे. नमस्कार मनोज दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. आणि शेवग्याच्या शेंगाला शेंगा लागल्यात मनोज दादा. Like done, thank you so much दादा. नाशिककर 385, मी छान ताई, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे दादा, खूप मजेत आहे. मनोज दादा हसतात ते. हां, <laughs> जुनी लोक आली की मला खूप आनंद होतो. खूप काही जुन्या आठवणी आहेत, खूप जुन्या आठवणी. मी किती तास तास लाईव्ह घ्यायची, 2-2, 3-3 तास लाईव्ह घ्यायची आणि या लोकांनी मला खरंच खूप सपोर्ट केलेला आहे. नाशिककर दादा 385, असंच मजेत राहा. Thank you so much दादा. तुमचे आशीर्वाद असतील तर नक्कीच, तुमच्या कृपेने. मनोज दादा, जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालेलं. म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून तरी माणसं ओळखता येतील. कुठे ओळख झाली की बाबा मनोज दादांनी मला कुठे भेटले मनोज दादा की हा सपोर्ट केला आहे मनोज दादा, अशी कुठे असती तर ओळख नसती. पण एका यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांची ओळख होते. म्हणजे रोहित भाऊजी असतील, मनोज दादा असतील, संदीप दादा असतील, म्हणजे काही आहेत ज्यांना भविष्यात कुठे कधी मला भेटले तर मी सांगू शकते की हा, यांनी मला मदत केली होती. रोहित भाऊजी, नक्की कोणाकडे जायचा हा प्रश्न पडला आहे. कोणाची चालू आहे ते तर सांगा, मी सांगेन लगेच जावं म्हणून. भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदुस्तान, जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय भीम, जय शिवराय. दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप म्हणजे खूप मनापासून. ओळख आहे का ताई? मला वाटते तुम्ही अनिल दादा आहेत ना? मनोज दादा, सातारा या मग एकदा. साताऱ्याला यायचं आहे नक्की दादा. साताऱ्याला आल्यावरती तुम्हाला नक्की सांगेल. बिहारी भाभी, हा मग नका जाऊ, माझ्याच लाईव्हवरती थांबा. एक दिवस मी परत काय लाईव्ह घेणार नाही भाऊजी, तुम्हाला पण माहिती आहे. मी जास्त वेळ पण नाही घेणार, थोडाच वेळ घेणार आहे. थांबा थोडा वेळ. जेसी जे काय JCS, हा हॅलो, हाय, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप म्हणजे खूप मनापासून. ज्यांना मेंबरशिप घ्यायची त्यांनी मेंबरशिप घेऊ शकता. ज्यांना सुपर चॅट, सुपर thanks करायचे त्यांनी करू शकता. आपले 20 रुपयापासून सुपर thanks आणि सुपर चॅट चालू आहेत. रोहित भाऊजी, म्हणून तर म्हटलं तुमचं वर बोलायचं आहे. हा, बोला मग. <laughs> रोहित भाऊजी, नाचो नाचो. मनोज दादा, जातो बाय, जेवण करतो. का, जेवणाचा टायमिंग झाला दादा? मनोज दादा, रागवले की काय माझ्यावरती तुम्ही? रोहित भाऊजी, नाचो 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 नाचो. नाही हो ताई, मी सुनील. अच्छा, मीरा ताईंशी हे ठेवलं होतं ना? रोहित भाऊजी, आज सुट्टी आहे मला. तू झोपली ना दुपारी? मनोज दादा म्हणतात तुमच्यावर रागावलं कसं चालेल? Thank you दादा, thank you. Rohit भाऊजी, मला माफ करा, सॉरी. का बरं माफ करा? सुनील दादा म्हणतात ते होय, अच्छा.
रोहित भाऊजी, उद्या सुट्टी आहे मला. बरं बरं, ठीक आहे. उद्या सुट्टी आहे का? ठीक आहे. चला ठीक आहे, bye. Thank you so much वेळात वेळ काढून आल्याबद्दल. रोहित भाऊजी, तुम्ही जाऊ शकता जे तुमची रेग्युलर लाईव्ह असते त्या लाईव्हवरती. Thank you so much. Rohit भाऊजी, तुमच्या पायाला लागलेला कसा आहे? बरा आहे का? जखम भरली आहे का नाही? लई दिवसांना आला, त्यामुळे बोलण्याच्या नादात विसरून गेलो, माफ करा. बरे आहे ना तुमचं? माझा पाय बरा आहे दादा, तुमचाच पाय सांगा, बरा आहे का? बरे आहात का तुम्ही पण? मध्ये पायाला काहीतरी झालं होतं, तुमचा पाय बरा आहे का? तुम्हीच सांगा भाऊजी. रोहित भाऊजी म्हणतो सॉरी. असं द्या हो, चालतं एवढं तेवढं. मी बरी आहे. मी तर आता तुम्हाला दिसते ना लाईव्हवरती ठणठणीत आहे. मी बरी. उलट मी तुम्हाला दिसते मी कशी आहे, पण तुम्ही मला दिसत नाही ना तुम्ही कसे आहात ते. रोहित भाऊजी म्हणतात हा, ओके, thank you. चला बाय.